भाजपमध्ये पक्षप्रवेश करून माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी महाराष्ट्राचं राजकारण दणाणून सोडलंय. त्यात पक्षात एंट्री करताच त्यांना भाजपकडून राज्यसभेची उमेदवारी मिळाली. भारतीय जनता पार्टीने पक्षात नवीन आलेल्या अशोक चव्हाणांना संधी तर दिली, पण पक्षाकडून वारंवार डावलल्या जाणाऱ्या पंकजा मुंडेंकडे यावेळी देखील दुर्लक्षच झालं. पंकजा मुंडेंना राज्यसभेची उमेदवारी मिळावी म्हणून ओबीसी नेते दिलीप खेडेकर यांनी चक्क मोहटा देवीला साकडं घातलं होतं. पण महाराष्ट्राच्या राजकारणापुढे देवीने देखील हात टेकले तरी पंकजाताईंना उमेदवारी मिळाली नाही. महाराष्ट्रात अशा 6 मोठ्या निवडणुका आहेत जिथं संधी असून सुद्धा पंकजा मुंडेंना डावलण्यात आलंय. आजच्या व्हिडिओमधून याच घटनांचा आढावा घेऊया. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहताय InfoWari. महाराष्ट्राच्या राजकारणात एक वेळ अशी होती जेव्हा राज्यात भाजपमधल्या सर्वात ताकदवान नेत्यांपैकी म्हणून पंकजा मुंडेंकडे पाहिलं जात होतं. स्वर्गीय गोपीनाथ मुंडेंच्या त्या वारसदार म्हणून कायमच त्यांच्याकडे आदराने बघितलं जायचं. आपल्या वडिलांचा वारसा असला तरीही त्यांनी महाराष्ट्राची संघर्ष कन्या म्हणून आपली एक स्वतंत्र ओळख निर्माण केली होती. राजकीय कारकिर्दीबद्दल बोलायचं तर 2014 साली जेव्हा राज्यात महायुतीचं सरकार स्थापन झालं तेव्हा देवेंद्र फडणवीसांच्या मंत्रिमंडळात त्यांना महिला व बालविकास मंत्रालयाची जबाबदारी होती. राज्यात त्यांचं फॅन फॉलोईंग इतकं होतं की त्यांच्याकडे देवेंद्र फडणवीसांच्या प्रतिस्पर्धी म्हणून बघितलं जायचं. त्या काळात पंकजा मुंडेंच्या नावाने महाराष्ट्राला पहिली महिला मुख्यमंत्री मिळेल अशा लोकांमध्ये चर्चा होत्या. आणि विशेष म्हणजे फक्त लोकांनाच नाही तर स्वतः pankaja Munde यांच्या मनात देखील मुख्यमंत्री पदाची महत्त्वाकांक्षा होती. मात्र 2019च्या विधानसभेत Dhananjay Munde यांनी पंकजाताईंना हरवलं आणि तिथूनच सगळं गणित बिघडत गेलं. हातातली आमदारकी गेल्यामुळे कधी pankaja Munde पक्षावर नाराज आहेत तर कधी पक्ष त्यांच्यावर नाराज आहे अशा चर्चा रंगत होत्या. खरं तर तेव्हाच त्यांना भाजपकडून विधान परिषदेची उमेदवारी मिळाली असती, पण पक्षाकडून अशा कोणत्याही हालचाली झाल्या नाहीत. त्यानंतर 2020 सालच्या राज्यसभा निवडणुका आल्या, तेव्हाही त्यांना थेट राज्यसभेचं तिकीट मिळण्याची शक्यता होती. मात्र ऐनवेळी त्या जागी भागवत कराडांची वर्णी लागली आणि पंकजा मुंडेंची संधी हुकली. त्याच वर्षी राज्यात पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुका झाल्या होत्या. तेव्हा पक्षश्रेष्ठींनी ठरवलं असतं तर पंकजा मुंडेंना पदवीधर मतदारसंघातून उमेदवारी देता आली असती, पण तेव्हाही त्यांना नाकारण्यात आलं. यामुळे मुंडे समर्थक भाजपवर चांगलेच नाराज झाले होते. त्यावेळी आम्ही पंकजा मुंडेंना नक्कीच चांगली संधी देऊ म्हणत देवेंद्र फडणवीसांनी वेळ मारून नेली. त्यानंतर 2 वर्षांनी म्हणजेच 2022 मध्ये पुन्हा एकदा विधान परिषद निवडणुका जाहीर झाल्या. त्यात भाजपकडून प्रवीण दरेकर, उमा खापरे, राम शिंदे यांना संधी दिली, पण राजकारणाचा दांडगा अनुभव आणि वारसा असलेल्या पंकजा मुंडेंकडे दुर्लक्षच झालं.
यावेळी त्या पक्षावर नाराज असल्यामुळे भाजप सोडून राष्ट्रवादीत जातील अशा चर्चांना देखील उधाण आलं होतं. पण तेव्हा पंकजा मुंडेंनी माझी निष्ठा पदाशी नाही तर पक्षाशी आहे असं स्टेटमेंट दिलं आणि या चर्चांना रोख लागला. त्यानंतर 2022 सालच्या राज्यसभेतही याच घटनेची पुनरावृत्ती झाली आणि पंकजा मुंडेंची संधी हुकली. आता 2024च्या आगामी राज्यसभा निवडणुकीत ज्या संभाव्य उमेदवारांची नावं घेतली जात होती त्यात पंकजाताईंचं नाव अगदी पहिल्याच क्रमांकावर होतं. या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपच्या कोअर कमिटीची बैठक झाली. या बैठकीनंतर pankaja Munde आणि देवेंद्र फडणवीसांची भेट झाली होती. या भेटीनंतर जेव्हा फडणवीसांना पंकजाताईंच्या उमेदवारीबद्दल विचारणा करण्यात आली तेव्हा त्यांनी पंकजा मुंडेंच्या बाबतीत केंद्रीय नेते निश्चित चांगला निर्णय घेतील असं सांगितलं होतं. त्यामुळे याही वेळेस त्यांनी उमेदवारी पक्की आहे अशा चर्चांना उधाण आलं होतं. मात्र ऐनवेळी राज्यसभा उमेदवारांची यादी जाहीर झाली तेव्हा त्यात ताईंचं नाव नव्हतं, म्हणून दरवेळीप्रमाणे याही वेळेस मुंडे समर्थकांच्या पदरी निराशा झाली. या सगळ्या घटना बघता पंकजा मुंडे यांच्यात ताकद असूनही त्यांना पक्षाकडून संधी नाकारण्यात येतेय एवढं तर स्पष्ट आहे. भारतीय जनता पार्टीत राहून त्यांना वनवास सहन करावा लागतोय. आजवर पंकजाताईंना राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस अशा पक्षांचं निमंत्रण मिळालं आहे, पण माझी निष्ठा पक्षाशी आहे असं सांगून पंकजा मुंडेंनी दुसऱ्या पक्षात जाण्यास नकार दिला होता. मात्र भगवान भक्तीगडावर झालेल्या दसरा मेळाव्यात त्यांनी काही सूचक वक्तव्य केलं आणि सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या. भगवान बाबांना सुद्धा वेगळा गड निर्माण करावा लागला होता, तशीच परिस्थिती आपल्या पुढेही निर्माण झाली असून वेगळा पर्याय मी गेले काही दिवस शोधत आहे अशा शब्दात त्यांनी भाजपच्या वरिष्ठ नेत्यांवर निशाणा साधला होता. त्यामुळे आता पंकजा मुंडेंनी शोधलेला नवा पर्याय काय असेल याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. त्या स्वतः भाजप सोडून दुसऱ्या पक्षात जातील का? भाजपाला सोडचिठ्ठी देऊन नवीन पक्ष स्थापन करण्याची त्यांच्यात ताकद आहे का, की अजूनही पक्षासोबत राहून त्या नवीन संधीची वाट बघत बसतील? याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.